नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पुण्यात भारतीय जनता पक्षाची पश्चिम महाराष्ट्र पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व मंत्री, नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत मार्गदर्शन केले. त्यानंतर पत्रकार परिषदेत संवाद साधला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक विभागाचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्या विभागातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा आढावा घेत आहेत. पक्ष संघटनेच्या दृष्टीनं बूथ रचना असो वा निवडणुकीचं संघटन असो, या सर्व मुद्द्यांवर चर्चा करून या बैठकीत पुढील दिशानिर्देश दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तसेच जिथे महायुती एकत्र नाही तिथं स्वतंत्र लढा, पण मित्रपक्षांवर टीका करू नका, अशा सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरता आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाचा दौरा ठरवलेला आहे. या दौऱ्यामध्ये त्या विभागातल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत. आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतलाय. आता इथनं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे. या आढाव्यामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या आम्ही समजून घेतो. आणि पक्षाची संघटना म्हणून बूथची रचना असेल, निवडणुकीचं संघटन असेल, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात त्या ठिकाणी एक चर्चा करून पुढचे दिशानिर्देश हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज पश्चिम महाराष्ट्राच्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री, आमदार, पदाधिकारी आणि सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते. एकेका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे. उत्साह आहे. युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे. काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही, त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू, पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही अशा प्रकारचेही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे ते आमचे जे युनिट्स आहेत ते चर्चा करतायत, युती ठरवतायत, काही ठिकाणी ती होते देखील आहे. त्यामुळे तो निर्णय आता खालच्या स्तरावर हा योग्य पद्धतीनं होईल असा मला विश्वास आहे.
देवेंद्रजी, आता रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होऊन बरेच महिने झालेले आहेत, तरी त्यांची कार्यकारिणी काही जाहीर होऊ शकलेली नाहीये. नेमक्या काय अडचणी येत आहेत या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीमध्ये?
नाही, काही अडचणी नाही आहे. मला असं वाटतं कधी पुढच्या 8-10 दिवसात ती जाहीर होईल.
सर, या बैठकीच्या निमित्ताने भिडे गुरुजींनी आपली भेट घेतलेली आहे. काय?
भिडे गुरुजी मला इन्व्हिटेशन द्यायला आले होते. त्यांची जी मोहीम चालते त्यांनी मला त्या मोहिमेमध्ये निमंत्रण दिलेलं आहे. डिसेंबरमध्ये आहे ते, त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलं आहे मला त्यावेळेस निवडणुका बघून शक्य असेल तर मी येईन.
Sir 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 sir
sir, सांगलीत जयंत Patil आणि पडळकरांचा वाद संपायला वेळ थांबत नाहीये. तर आज पुन्हा पडळकरांनी आरोप केला की जयंत पाटलांनी काही जमिनी हडप केल्या तिकडल्या व्यापाऱ्यांच्या.
मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वैयक्तिक टीका हा जो भाग आहे याला आमचा देखील आक्षेप होता. कोणीच कोणावर वैयक्तिक टीका करू नये असं आमचं स्पष्ट मत होतं. ते आम्ही पडळकरांना देखील सांगितलं आणि चंद्रकांत दादांनी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी वैयक्तिक जो वाद आहे, चिखलफेक आहे, ती मिटली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. आता बाकी काही राजकीय आरोप प्रत्यारोप ते होत राहतात.
sir,
sir sir sir
आता
जैन मुनींनी राजकीय पक्ष
sir तुम्ही
बावनकुळे यांनी
स्थापन करून
जे सर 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 तुम्ही जे म्हणतायत की महायुतीचा धर्म पाळला पाहिजे, त्यातलेच महायुतीमधील जे माजी आमदार आहेत रवींद्र धंगेकर, ते निलेश घायवळ प्रकरणावर अनेक टीका टिप्पणी करतायत मोठमोठ्या नेत्यांवर, तुमच्या भाजपातील नेत्यांवर, तर त्यावर तुम्हाला काय म्हणणं आहे, काय सांगतात महायुतीचा घटक
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना, नाही त्यांच्या बॉसशी बोलेन.
एकंदरीत जे सर?
सर, जैन मुनींनी वक्तव्य केलं राजकीय पक्ष काढू, तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री झाला ते त्यांच्याच पाठबळावरती असं म्हटलं आणि कटेंगे तो बटेंगे, त्याच्यामुळे एकत्र राहा आणि राजकीय सत्ता उलथवण्याची ताकद तयार करा अशा स्वरूपाचं वक्तव्य केलंय.
मग आता हे कोणी कोणी केलं आहे हे मी बघितलेलं नाही, पण साधारणपणे जे सगळे जैन मुनी आहेत हे अतिशय त्यागानं जीवन जगत असतात.
आणि याला
सगळ्यांना जगण्याचा उत्तम मार्ग ते सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात आणि अपरिग्रह हा एक अत्यंत महत्त्वाचा जे मूल्य आहे ते शिकवण्याचं काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबद्दल नितांत आदर आम्हाला आहे. आणि साधारणपणे जे जैन मुनी आहेत ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी चांगला मार्ग सांगतात त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बाकी आता कोणी काही बोललं असेल तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार नाही.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे, ती नेमकी कधीपर्यंत मिळणार आहे?
कबुतरामुळे
आता तातडीची काही गरज आवश्यक आहे त्या संदर्भात?
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू.
आज उद्धवजींनी तिकडे हंबरडा मोर्चा काढून बऱ्यापैकी पुन्हा एकदा सरकारवर टीका केली. आमचं लक्ष असेल, मदत नाही मिळालं तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
चला, हे त्यांनी म्हटलं मला मान्य आहे, फार चांगलं आहे, हे विरोधी पक्षाचं काम आहे. भाई याचा अर्थ मदत मिळणार आहे याच्यावर त्यांचा विश्वास आहे. आम्ही जी मदत केली ती पण त्यांना मान्य आहे. आता त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू. आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही, आम्ही मदत नीट देऊ.
सर, गेल्या आठवडा
देवेंद्रजी, आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग व्हायची चर्चा सुरू आहे. पक्षामध्ये ऑलरेडी भरपूर कार्यकर्ते झाले, अशा बाहेरच्या नको अशा मतप्रवाह आहे. पुण्यामधील देखील ती अशी अवस्था, आगामी काळात भाजपची काय भूमिका असणार आहे?
भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे. साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात, त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे. एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते, त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात.
एका
चल,
कोणी भाजपचं तिकीट कोण वाटप करणार नेमकं सर?
सिनेमाच्या प्रीमियरला तुम्ही आज जाणार होते, ज्याला राज ठाकरे आणि महेश मांजरेकर येणार होते, तुम्ही जाणार आहात, टाळले?
नाही मी त्यांना फोन करून सकाळीच कळवलं होतं, कारण ज्यावेळी 5 वाजताचा कार्यक्रम होता आणि ज्यावेळी सगळी आमची रचना मी बघितली ते माझ्या लक्षात आलं की मी काही मुंबईत पोचू शकत नाही, त्यामुळे मी सकाळीच त्यांना फोन करून कळवलं. त्यामुळे माझ्याकरता ते वेगळा दाखवणार आहेत.
सर, एक शेवटचा घायवळचा प्रश्न.
जैन मुनींनी वादग्रस्त जैन मुनीं.
गेले आठवडाभर राज्यात घायवळ प्रकरण गाजतंय, गृहराज्यमंत्री तुमच्या अडचणीत आले, त्याच्यानंतर तुमच्या भेटीगाठी झाल्या, तुमच्या एका मंत्र्याचं नाव येतंय किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्यावरती आरोप झाले की त्यांच्या सोयीने हे सगळे चालू आहे. व्हिडिओ समोर आले बरेच सगळ्या नेत्यांचे. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून याच्या संदर्भामध्ये नेमकी काय कमेंट कराल? काही निर्णायक भूमिका घेणार आहात की वादावर पडदा टाकणार आहात?
पहिली गोष्ट तर अशी आहे की या प्रकरणाची सुरुवात कुठे होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ती सुरुवात आज सिद्धार्थ शिरोळे यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्यात आपल्या लक्षात आली असेल की याची सुरुवात ही आहे की एक पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही. ते तिथे राहत नसताना असा अहवाल यायला हवा होता की हा व्यक्ती इथे राहत नाही, ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले. तेव्हा कोणाचा दबाव होता, निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं होतं, कोणाचा आशीर्वाद होता, या सगळ्या गोष्टी देखील समोर आल्या पाहिजेत. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो, कोणीही त्याला थारा देता कामा नये. अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल आणि त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांचीही चौकशी केली जाईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.